सध्या आपण नारायणगडावर आहोत आणि नारायणगडावर मनोज जरांगे पाटील यांचा उद्या दसरा मेळावा होणार आहे. या ठिकाणी हे स्टेज आहे, या स्टेजवरून जे आहे ते जरांगे पाटील या ठिकाणी जमलेल्या बांधवांना जे आहे ते संबोधित करणार आहेत. गडाची तयारी नेमकी कशी झालेली आहे, याच ठिकाणी गेल्या वर्षी ऐतिहासिक दसरा मेळावा जो आहे तो पार पडलेला होता. लाखोच्या संख्येनं जे आहेत या ठिकाणी समाज बांधव जे आहेत ते या दसरा मेळाव्याला उपस्थित झालेले होते आणि प्रचंड मोठा दसरा मेळावा, ऐतिहासिक दसरा मेळावा जो आहे तो या ठिकाणी पार पडलेला होता. आणि यावेळेस परंपरेनं चालत आलेला हा दसरा मेळाव्याची परंपरा कायम ठेवून आता या ठिकाणी नारायणगडावर दसरा मेळावा होणार आहे. आणि सध्या या ठिकाणी पूर्णपणे तयारी झालेली आहे. प्रत्येक स्टेज जे आहे स्टेजचं कामसुद्धा पूर्णपणे झालेलं आहे, स्टेजचं काम झालेलं आहे. या ठिकाणी जे साऊंड सिस्टीम आहे त्याचंसुद्धा काम पूर्ण झालेलं आहे. आणि गेल्या वर्षी दसरा मेळावा प्रचंड मोठ्या ताकदीनं झालेला होता. प्रत्येक रस्त्यावर नजर जाईल तिथपर्यंत या नारायणगडावर समाज बांधव उपस्थित होते. प्रचंड मोठ्या ताकदीनं चारही गडाच्या चारही रस्त्याला बाहेरसुद्धा जवळजवळ प्रचंड अशा प्रमाणामध्ये गडाच्या चारही रस्त्यामध्ये तुम्हाला जिकडं बघाल तिकडं गर्दी होती आणि चारही रस्त्यांमधून समाज बांधव जे आहेत या ठिकाणी भक्त जे आहेत गडाचे किंवा मनोज जरांगे पाटील यांना मानणारा जे वर्ग आहे तो या ठिकाणी चारही रस्त्यानं येतच होता. आणि प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी 25 किलोमीटरपर्यंतच्या रांगासुद्धा लागलेल्या होत्या.